केला का उजवा हात वर? सगळ्यांना तोंडावर हात म्हणा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, माननीय नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांचा, माननीय खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा, माननीय खासदार शिवाजीराव दादा आढळराव पाटलांचा. धन्यवाद. हा, आणि एकच आशा व्यक्त केली की मला माझं जुनं भराडी गाव पाहिजे, सगळी मंडळी जुन्या पद्धतीने मानणारी पाहिजे आणि तुमच्या दोघांना काय लागत आहे ते मला सांगा, मी सगळं तुमच्या दोघांना देईन, पण गाव एक जागी ठेवा. आता आमच्या दोघांना काय लागत आहे काहीच नाही. ते म्हणजे मलाही नको आणि मी म्हणलं मलाही नको. मग म्हणले हे काय साठी सगळं चाललंय. आणि त्याच्यामध्ये थोडेफार साहेबांनी एका विषयात सांगितलं, यांनी केलं का मीने केलं, यांनी केलं का त्यांनी केलं, ते पान फाडून टाका, मागचं अजिबात कोणी काही काढायचं नाही. आणि आपल्याला जो करायचा आहे तो लोकांचा समाजाचा प्रपंच फुलवायचा आहे, गावचा विकास करायचा आहे. आणि तुम्ही सगळी मंडळी एकत्र बसा, एकत्र त्या ठिकाणी. आणि दुसऱ्या दिवशी गावातला जो सगळ्यांनी आपण मिटिंग घेतली, नियोजन आजचं ठरवलं, सगळं आपण एक जागी या ठिकाणी केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये गावात आपल्या पक्षामध्ये साहेबांच्या दादांच्या नेतृत्वाखाली कोणताही गट कोणताही तट त्या ठिकाणी नसणार आहे. जो गट आहे, जो तट आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष दादा साहेब यांच्या नेतृत्वाखालचा आहे, याची सुद्धा तुम्हाला सगळ्यांना कल्पना देतो. त्याचप्रमाणे पंच्याहत्तर ऐंशी टक्क्यापर्यंत आपलं मतदान जायला काही हरकत नाही आजची उपस्थिती बघून. आणि जी पाच पंचवीस टक्के मंडळी आपल्या बरोबर नसणार आहे त्यांना सुद्धा मी असेल, आपण सगळीच मंडळी आपण त्यांना विनंती करणार आहे की बाबा हो तुम्ही सगळे प्रवास या. आणि जर नाहीच एखादा प्रवास आला तर ते त्याच्याही काही योग्य त्या ठिकाणी ठरणार नाही. सगळ्यांनी प्रवास घ्यावं, चांगल्या पद्धतीने आपल्याला या पुढचा गावचा गाडा आजपर्यंत जसा जुन्या जाणत्या मंडळींना
कोण नाही प्रवास आला ना, त्यांची नावं मला द्या, मी मी त्यांना बोलवून त्यांच्याशी चर्चा करेन.
हे सुद्धा साहेबांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि पुन्हा एकदा कैलासवासी स्वर्गवासी वळसे पाटील दादांचं प्रेम करणारं गाव याच पद्धतीनं आपल्याला काम करायचंय. विकासाच्या बाबतीमध्ये हा जो सभा मंडप आहे दादा, ह्या सभा मंडपाला पहिले वीस लाख, नंतर वीस लाख आणि चौदा लाख असे तीन टप्प्यामध्ये पैसे आले, साहेबांनी दिले आणि एवढा मोठा आज सभा मंडप त्या ठिकाणी झालेला आहे. बसण्याची नवरात्राचा कार्यक्रम झाला. मी तुम्हाला विनंती केली होती पण आपण बाहेर होता, कार्यक्रमाला यायची आणि साहेबांना वेळ भेटला नाही. ह्या नवरात्र हा संपूर्ण सभा मंडप भरत होता, म्हणजे एवढं चांगलं काम त्या ठिकाणी झालं. अजून एक मागणी साहेब आमची अशी आहे, दोन तीन मागण्या करणार आहे होता आता, ते पण नंतर करतो त्या मागण्या, कारण आप
निवडून निवडून आल्यावर पेटी पाहून.
हा त्याचं कारण असं आहे, ही निवडणूक तुमच्या माझ्या सगळ्यांच्या जिवारी निवडणूक लागलेली आहे. आपण काय करामत केली साहेब नेहमी छडीला मारतात, तेव्हा तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन गुन्ह्या गोविंदाला आनंदाने चालायचे. इथून पुढं दुसरं एक ठरलंय, जी गोष्ट प्रत्येक गोष्ट गोविंद शेठ, मी असेल, अजून गावचे चार पाच प्रमुख कार्यकर्ते असतील, यांनी एकत्र बसून त्या ठिकाणी निर्णय घ्यायचा. संजू संजय राव कुठे ऐकलं ना? हा, हा. एकदा उभं राहून राम राम करा. अहो उभं राहून अहो करा ना. आता काय
एवढ्यात फोन बिन काय आला नाही.
संतूच्या घरी संतू जरी काही थोडे इकडे तिकडे झालं होतं, पण परत तो आला. आजही संतूच्या घरी साहेब पूजेला गेले होते ना कैलास, तो फोटो आजही संतूच्या घरात आहे. त्या दिवशी दादा बघितलं, एवढी साहेबांना प्रेम आहे, दादाला प्रेम आहे. असो अधिक न वेळ घेता आपणा सगळं
तुम्ही पुढची कामं सांगा, तुम्ही आमची कामं नाही सांगू
हा कामाचं जे स्वरूप आहे ते अत्यंत महत्वाचं आहे. साहेब त्याच्यावर न्याय देणार आहे. आपला जो बंधारा आहे हा एकोणीसशे पंच्याऐंशी साली सालच्या आसपास झाला, चाळीस पंचेचाळीस वर्ष नदीवरचा बंधारा साहेब.
नदी नदीवरचं बंद झालं. हा, ते काय गोरसावी काय
हो, तो एक विषय साहेब. दुसरा, आता इकडं तिकडं लग्न करायला जाण्यापेक्षा तुम्ही एवढा सभा मंडप मोठा दिलेला आहे, एक वीस लाख रुपये जर आपण या शाळा दुरुस्तीला दिले आणि ती शाळा दुरुस्त केली तर नवरदेव नवरी त्यांची सजावट स्वयंपाक खोली सगळं तिथं होऊन जाईल आणि गावातले सगळे कार्यक्रम इथंच होतील. ते एक वीस लाख रुपये. आणि रस्त्यांच्या बाबतीमध्ये गोविंद शेठनी आता सांगितलं, आता ऐंशी टक्के रस्त्यांची आपण मोजणी केलेली आहे मागच्या आठवड्यात, एक दहा वीस टक्के रस्ते राहिले, सतरा रस्ते त्या ठिकाणी घेतलेले आहेत. सतरा रस्त्यांची मोजणी ते सगळे नकाशावर ग्रामपंचायतच्या दप्तरी त्या ठिकाणी करायचे. कुरोड चिखलीचा रस्ता आपला पानंद रस्त्यातून मंजूर आहे, साहेबांनी साडे दहा लाख रुपये टाकलेले आहेत. अडीच किलोमीटर तो रस्ता धरलेला आहे, वखारवाडीचा रस्ता धरलेला आहे, तांबेगावचा रस्ता धरलेला आहे. या शिवणचा म्हणजे सगळे तुम्हाला एक दिवस माईकवर बसून आपण सगळ्यांना माहिती दिलेली आहे. तर त्या रस्त्याच्या बाबतीत साहेब निश्चितपणाने पाटणचा रस्ता सगळे मार्ग त्या ठिकाणी काढतील. आता अधिक न वेळ वेळ न घेता आपली विकास कामं ही चालू आहे. पुन्हा एकदा हा घाट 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 चालूच करायचं ना, दहा साडे दहा लाख रुपये साहेबांनी दिलेले, कमी पडत आहे. आता निवडणूक साहेबांनी सांगितलंय, हा तुम्ही जसं जसं जोरात हास्य तसं साहेब तो निधी तुम्हाला वाढून देईल का, कारण पहिले घाट आपल्याला साहेबांनी कारखान्यातून अडीच दोन लाख दिले होते पहिले.
ते आपोआप वाढतं.
आपण काम चालू केलं, नंतर काम चालू केलं, परत ते कमी पडले, परत आपण साहेबांकडे गेलो, कैलासवासी दादा शेठ खिलारी यांच्या नेतृत्वाखाली. ते परत साहेब म्हणले किती कमी पडतं, आपण म्हणलं पन्नास हजार. साहेब म्हणले हे पन्नास हजार घेऊन जा. ते काम त्यावेळेस झालं होतं. हे काम आता काही काळजी नका करू, कामं सगळी होती. पुन्हा एकदा मनापासून तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि एकदा
हे संध्याकाळी काय
साहेबांचं दादांचं जोरात जरा आहे ना एक उल्हासित होऊन जरा स्वागत आपण करावं.
तुम्ही मला
सगळ्यांनी आपला उजवा हात वर करा.